उकाड्यापासून काहीसा दिलासा मिळणार आहे. आज आणि उद्या राज्यातील मान्सूनपूर्व पावसाचा अंदाज हवामान विभागानं वर्तवलेला आहे. त्याचबरोबर कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात देखील पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलाय. विदर्भात तुरळक ठिकाणी पावसाचा अंदाज व्यक्त करण्यात आलाय, तर मुंबईत पावसाच्या हलक्या सरी बरसण्याची शक्यता आहे. हवामान विभागानं हा अंदाज व्यक्त केलाय, त्यामुळे नागरिकांना काहीसा दिलासा मिळणार आहे. तसंच केरळमध्ये दाखल झाल्यानंतर मान्सूनला महाराष्ट्र व्यापण्यास 8 ते 10 दिवस लागतील असं भारतीय हवामानशास्त्र विभाग मुंबईचे संचालक सुनील कांबळे यांनी सांगितलंय. काल मान्सून केरळमध्ये दाखल झाल्याचं भारतीय हवामान विभागानं सांगितलं. त्यामुळे केरळमध्ये मान्सूनच्या आगमनाची सामान्य तारीख 1 जून होती, मात्र 2 दिवसाआधीच मान्सून दाखल झाला. केरळमध्ये मान्सूनच्या आगमनानंतर आता महाराष्ट्र, विशेषतः मुंबई व्यापण्यास 8 दिवस लागतील, 10 दिवस लागतात. IMDनं आधीच दीर्घकालीन अंदाज जारी केलाय. या हंगामात नेहमीपेक्षा जास्त पाऊस पडेल. 2023 मध्ये देशभरातील मान्सून हंगामात जून ते सप्टेंबर पाऊस त्याच्या दीर्घ कालावधीच्या सरासरीच्या 94% होता. IMDच्या 7 दिवसांच्या अंदाजानुसार या आठवड्यात किमान तापमानात किंचित घट झाली आहे. उदासीन परिस्थिती कायम राहील. गुरुवारी किमान तापमान 28 अंश सेल्सिअस तर शुक्रवार आणि शनिवारी तापमान 27 अंश सेल्सिअसच्या आसपास राहण्याचा अंदाज आहे. पुढील आठवड्यात रविवार ते मंगळवारपर्यंत तापमानात आणखी घसरण होण्याची शक्यता असून ते 26 अंश सेल्सिअसच्या आसपास राहील. मान्सून जवळ येत असताना शहरात ढगाळ वातावरण राहू शकतं, ज्यामुळे तापमानात 4 ते 5 अंश सेल्सिअसनं लक्षणीय घट होईल. पावसाचे अपडेट्स पाहण्यासाठी HPN Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील.